नमस्कार. येत्या 16, 17, 18 जुलैला मुंबई येथील आझाद मैदानवर समस्त महाराष्ट्रातील होमिओपॅथिक डॉक्टरांचे राज्यस्तरीय आंदोलन आहे, ज्यामध्ये आपल्या आंदोलनाचं नेतृत्व आपले लाडके डॉक्टर बाहुबली शहा सर व महाराष्ट्रातील तमाम होमिओपॅथिक जनता करणार आहे. तर माझ्या सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील 12 तालुक्यातील सर्व डॉक्टर्स बंधू आणि भगिनी यांना एक कळवळीचं आणि कळकळीचं आव्हान करतोय की मित्र हो, तुम्हाला तर माहीत आहे की गेल्या 4 दिवसात आपल्यावर 3 आसमानी संकट पडले. ते म्हणजे एक पहिलं MMC registration जे डिले झालं, दुसरं FDAचं जे निवेदन आलं आणि तिसरं केमिस्ट असोसिएशनचं जे निवेदन आलं. सुदैवानं आज आणि काल ह्या 2 दिवसात कुठलं चौथं आसमानी संकट पडलं नाही. परंतु यावरनं आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथून पुढं अशी आपल्यावर संकटं येत राहणार. तर काळाची गरज आहे की आपल्या सगळ्यांनी आझाद मैदानात मुंबई येथे जाऊन आपली ताकद सगळं संपूर्ण महाराष्ट्राला दाखवली पाहिजे. तर माझं हे एक शेवटचं आणि कळकळीचं आव्हान आहे तुम्हा सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील डॉक्टर्सना की कृपया जास्तीत जास्त संख्येने परवा दिवशी सकाळी आझाद मैदानावर येऊन आपला पाठिंबा आणि आपली ताकद दाखवावी. मित्रो, तुम्हाला आठवत असेल काही वर्षापूर्वी आपण नागपूर येथे एक प्रचंड मोठं आंदोलन केलेलं, ज्याच्यामुळे हा CCMP course आपल्या पदरात पडला. त्यानंतर दिल्ली येथे एक आंदोलन केलेलं, त्यामुळं आपला CCMP course शाबूत राहिला. आणि आज वेळ आलेली आहे की आपण पुन्हा एकदा त्या कोर्सचं MMCमध्ये रजिस्ट्रेशन व्हावं यासाठी आपली ताकद दाखवायची आहे. मित्रो, मला अभिमानानं सांगूस वाटतं की त्या नागपूर व दिल्ली या दोन्ही आंदोलनात कोल्हापुरातील डॉक्टरांची सर्वात जास्त संख्या होती आणि त्यामुळं कदाचित हे आंदोलन खूप चांगल्यारीत्या यशस्वी झालं. मला खात्री आहे की परवा दिवशी आझाद मैदान मुंबई येथे देखील आपण कोल्हापुरातील डॉक्टर ही सर्वात जास्त संख्येने असणार, हा मला आत्मविश्वास आहे आणि खात्री आहे. तर भेटूया मित्रो परवा दिवशी आझाद मैदानात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय होमिओपॅथी.